जिव्हाळा ग्रुपचे अत्यंत सक्रिय असणारे सदस्य लक्ष्मीकांतराव बिडवई यांचा वाढदिवस आणि त्यानिमित्त विजय दिन आपण सर्वजण साजरा करतोय. आणि या कार्यक्रमासाठी आज प्रमुख पाहुणे म्हणून त्यांची महाराष्ट्रभर ख्याती आहे, जे अतिशय निडर मी म्हणेल विचारवंत आहे, असे विचारवंत प्राध्यापक धनराव सर या कार्यक्रमाचं विजय दिनाचं औचित्य साधून त्यांचा आपण सत्कार केला आणि जे त्यावेळा भारत पाक युद्धाच्या वेळेला कार्यरत होते ते आदरणीय लक्ष्मणरावजी नागलगावे, आमच्या जिव्हाळा ग्रुपचे उपाध्यक्ष आदरणीय बिरादार साहेब, आमच्या जिव्हाळा ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष मुडपे गुरूजी, गुरुजी, आमचे माळेवाडीकर साहेब, सर्वच जे जिव्हाळा ग्रुपची आमची ज्येष्ठ मंडळी, सर्व सन्माननीय सदस्य, आमच्या जिव्हाळा ग्रुपचे सचिव डॉक्टर दारुळे साहेब, त्याचबरोबर आज विशेष आवर्जून या कार्यक्रमाला उपस्थित आलेले आमचे सुधाकरराव दापकेकर आणि आज जिव्हाळा ग्रुप बरोबर मैत्री करणारा मैत्री ग्रुप, आज म्हणजे खूप सुवर्णयोग आहे की जिव्हाळा ग्रुप आणि मैत्री ग्रुप असे दोन्ही या ठिकाणी या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. या सर्वांचं उपस्थितीमध्ये आज आपण विजय दिन साजरा करतोय, त्याचबरोबर आमच्या लक्ष्मीकांत बिडवई सरांचा वाढदिवस साजरा करतोय. असा हा संमिश्र स्वरूपाचा कार्यक्रम आहे. आणि जिव्हाळा ग्रुप सातत्याने सर बहुतेक बरेचसे वाढदिवस जे आहेत आमचे, त्याला कुठंतरी एक सामाजिक कार्याची जोड देण्याचं काम आम्ही करतो. राष्ट्रीय कार्याचे असेल, सामाजिक कार्याचे असेल, त्याला जोड देण्याचा हा सातत्याने प्रयत्न असतो. आणि एक अतिशय चांगलं औचित्य लक्ष्मीकांतजी यांच्या वाढदिवसाच्या दिवशी आपण विजय दिन म्हणून साजरा करतोय, त्याचा त्यांना खूप खूप आनंद झाला, कारण त्यांना सामाजिक कार्याची खूप तळमळ असणारं व्यक्तिमत्व आहे, आवड असणारं व्यक्तिमत्व आहे. आणि त्या दिवशी एखादा राष्ट्रभक्तीपर अशा स्वरूपाचा कार्यक्रम या ठिकाणी आज जिव्हाळा ग्रुपच्या वतीनं आयोजित करण्यात आलेला आहे. मी या संमिश्र कार्यक्रम असल्यामुळं मी तीन बाबतीत थोडं थोडंसं बोलतो. आज आमचे लक्ष्मीकांत बिडवई यांचा वाढदिवस आहे. त्यांचा गुणगौरव करणे हा आपल्या सर्वांच्या दृष्टीने महत्वाचा आहे, कारण हे 54 वर्षाचं व्यक्तिमत्व आहे, अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत शिकलेलं व्यक्तिमत्व आहे. वडिलांचं छत्र हरवल्यानंतर शिक्षणाच्या काळात हे छत्र हरवलेलं आहे. आईच्या आधाराने त्यांनी पुढे निश्चित मार्गक्रम केलं, परंतु त्यांच्याकडं बघितल्यानंतर एक योद्धा कसा असतो मी त्यांच्यात पाहत असतो. कारण वडिलांचं छत्र हरवलं, आर्थिक परिस्थिती बिकट आहे, बहिणींचे लग्न करायचे, स्वतःचं लग्न राहिलेलं आहे. अशा अवस्थेमध्ये या व्यक्तीने मी म्हणतो की उभा टाकला, हा व्यक्ती उभा टाकला, स्वतःची मेहनत, स्वतःची बुद्धी, स्वतःचा संघर्ष, त्याला आईचं पाठबळ, आईचा आशीर्वाद, आमचे नादरगे बाबा असतील, आमचे बिरादार साहेब असतील, या मित्रांची जोड, अशा परिस्थितीत निश्चितच त्यांनी नेतृत्व काम केलं, स्वतःचा विकास केला, आर्थिकदृष्ट्या पुढे गेले. आज कृषीमध्ये सावकार माणूस, परंतु कृषीमध्ये सुद्धा शेतीमध्ये चांगलं काम आहे. मला खूप कौतुक वाटलं की 5 एकर ऊस शेतीमध्ये मन लावून शेती करतात. मुलांचं शिक्षण चांगलं झालं पाहिजे, त्यांनी स्वतः घेतलं, परंतु मुलांचं झालं पाहिजे. आणि मुलं आज त्यांची मुलं एक पिलानीसारख्या चांगल्या इन्स्टिट्यूटमधनं इंजिनियर होतोय आणि एक मुलगा इंजिनियर होऊन MS होऊन आज अमेरिकेमध्ये काम करतोय. आणि मला वाटतं की तुम्ही मुलं पण घडवली, घर पण घडवलं, पण समाजकार्याची पण यांना खूप आवड आहे. आणि सामाजिक संस्था त्यांनी ज्या सामाजिक संस्था आहे ते चालवत असतात, मुलांची हॉस्टेल चालवली, अनाथ मुलांना त्यांना मदत करतात, त्यांचं हॉस्टेलच्या माध्यमातून सहकार्य करतात. एवढंच नाही तर यांनी आरोग्याच्या क्षेत्रात सुद्धा 3-3.5 हजार लोकांवरती मोबाईल क्लिनिकच्या माध्यमातून उपचार केलेले आहेत. आणि म्हणून हा व्यक्ती फक्त स्वतःसाठी जगणारा नाही तर समाजासाठीही काहीतरी देणं लागतं म्हणून काम करणार आहे. आणि म्हणूनच या व्यक्तीला ज्यावेळी आम्ही सांगितलं की हा विजय दिन आपल्याला साजरा करायचा आहे, सर आपण अत्यंत आनंदाने आणि अतिशय छान करू, आणि त्यांना खूप हर्ष झाला. मला त्याचा आनंद वाटतो. सर आपणाला खूप खूप शुभेच्छा, आपल्याला दीर्घायुष्य मिळो, आपल्या हातून चांगलं कार्य घडण्यासाठी आपल्याला शुभेच्छा. आजच्या या विजय दिनाच्या औचित्य साधून आज आपल्याला दुसरे सत्कार मूर्ती जे मिळालेले आहेत त्यांचा शोध आमच्या आदरणीय बनशिल्पीकर सरांनी घेतला. कारण सर इथं ग्रुपमध्येच आमच्या खूप लोकशाहीवादी पद्धतीचा कार्यक्रम घ्यायचा आहे, मी एखाद्या सैनिकाचा सत्कार करावा असा म्हणून पुढे आला, करायचा तर सत्कार मग आपण 71च्या युद्धाच्या काळात असलेल्या सैनिकाचा करूया. तसे आमच्याकडे 2 सैनिक आहेत आमच्या ग्रुपचे, तर हरिश्चंद्रजी वट्टमवार हे आमचे एकमेव सैनिक आमच्या ग्रुपमध्ये असणारे आहेत. आज रोडगे सरांची या ठिकाणी उपस्थिती आहे, मी यांचंही अभिनंदन करतो. पण आम्ही त्या दिवशी ठरवलं की एक सैनिकाचा आपण त्या दिवशी सत्कार करू, म्हणजे खऱ्या अर्थाने विजय दिन आपल्याला साजरा करण्याचा आनंद मिळेल. आणि ती शोध मोहीम आमच्या सरांनी घेतली आता.
आणि आदरणीय नागलगावे सरांचं या ठिकाणी आपणाला त्यांनी आमच्या विनंतीला मान देऊन आपण इथं आलात. 24 वर्ष त्यांनी सैन्य दलामध्ये काम केलं, वेगवेगळ्या पदावर काम केलेलं आहे. मला वाटतं 4 प्रमोशन आहेत, त्याची 4 मेडल्स त्यांच्याकडे आहेत. आणि या सगळ्या याच्यामध्ये त्यांनी सैनिक, हवालदार आणि HMT म्हणून शेवटचं त्यांचं मला वाटतं प्रमोशन होतं.
हॅलो. काही नाही.
तर या आपल्या परिसरातल्या या व्यक्तीने देशासाठी उत्कृष्ट सेवा दिली, त्यांचाही या ठिकाणी गौरव करताना आपणा सर्वांना आनंद होतो.
नाही, बाहेर.
आज या कार्यक्रमासाठी पाहुणा कोण बोलवायचा, तर तात्काळ विचार आला की आपल्या इथं एक असं व्यक्तिमत्व आहे, एक मी म्हणत असतो की विचारवंत, प्रगल्भ विचारवंत. आज बरेचसे विचारवंत सर वाहिलेले आहेत, सत्तेच्या मागे धावत आहेत. आमच्या पुढल्या लोकांना काय चांगलं वाटतं, नेत्यांना काय चांगलं वाटतं, सध्याच्या सत्तेला काय चांगलं वाटतं तेच बोलायचं. अशा पद्धतीचा एक प्रवास शासकीय नोकरीत असणाऱ्या लोकांचा झालेला आहे. स्वतंत्र विचारबुद्धी असणारे आज जे डोळे सर होते, खऱ्या अर्थाने त्यांचा वारसा पिताजी म्हणाल्याप्रमाणे तुम्ही चालवणारे आहात. एक निडर असा प्राध्यापक, निडर असा विचारवंत आमच्या उदगीरमध्ये आहे आणि म्हणून तुमचं विचार ऐकायला आम्ही सतत आतुर असतो. आणि तुम्ही जे विचार मांडता खऱ्या अर्थाने राष्ट्रहिताचे विचार मांडता, देशाच्या हिताचे मांडता, तिथं कुठलाही पक्षनिवेश नसतो, विचार नसतो. आणि आजही आपण जे विचार मांडले ते अत्यंत मला वाटतं की आम्ही सर्वजणांनी त्याचा लाभ घेतलेला आहे. पहिला विचार मला वाटतं की सर्वात महत्वाचा आहे की भारताने युद्ध कधी भारत हा आक्रमक देश नाहीये, कुणावरती स्वतःहून आक्रमण करणारा देश नाही. भारताने बांगलादेशमध्ये जे काही मानवाधिकाराचं हनन होत होतं आणि बांगलादेशी आपल्याकडे निर्वासित येत होते, अशा परिस्थितीमध्ये आपण या युद्धामध्ये सहभागी झालो. त्यावेळी पाकिस्ताननेच आपल्या काश्मीरच्या भागामध्ये कुरापती काढल्या, अतिक्रमण केलं आणि त्याला उत्तर म्हणून भारताने या दोन्ही गोष्टी केल्या. आणि त्या काळातलं निडर असा असणारा नेतृत्व जगामध्ये, ज्या नेतृत्वाने अमेरिकेलाही धमकावलं, अमेरिकेला कुठल्याही परिस्थितीत अमेरिकेसमोर झुकलं नाही, अतिशय डिप्लोमॅसीनी रशियाची मदत घेऊन ते युद्ध मला वाटतं की एवढ्या कमी वेळामध्ये अगदी 3 डिसेंबरला सुरू झालेलं युद्ध 16 डिसेंबरला संपलं.
कुठं? असं येणार नाही का? नाही पण नाही का? बरं.
13 दिवसाच्या या युद्धामध्ये 93,000 सैनिक हे शरण येणं हे जगातलं फार मोठं उदाहरण आहे. आणि मला वाटतं की हे कर्तृत्व आपल्या सैनिकांनी, आपल्या त्या काळातल्या सैन्य दलांनी केलं, त्या काळातल्या नेतृत्वाचं त्यांना निश्चित पाठबळ होतं. अशा या युद्धाचा विजय जो झाला त्याच्यामध्ये एका देशाची निर्मिती झाली. आणि सर, आपण म्हणालेला विचार हा आज सर्वांनी पुढे नेण्याची गरज आहे. आज आम्ही बंधुता हा कुठेतरी शब्द आमच्याकडनं या बंधुतावर हल्ला होतोय. आम्ही बंधुत्वाचा जो स्वीकार केलाय म्हणून आज देश 75 वर्षानंतरही आपल्या देशातली लोकशाही मजबूत आहे, आपल्या देशातलं एकात्मता टिकून आहे आणि आपल्या देश हा प्रगतीपथावर आहे.
सर आपल्याच पॉईंटला थांब.
आणि याचं रहस्य हे आपल्यात असणाऱ्या बंधुत्वामध्ये आहे. आणि बंधुत्व जे आपल्या लोकांनी हा विचार गांधीजींनी असेल, नेहरूजींनी असेल, तो दिलेला विचार आपण जपतोय म्हणून पुढे जातोय. ज्या दिवशी आपल्यातलं बंधुत्व समाप्त होईल, जे गोंडराव सरांनी सांगितलं की धर्माच्या आधारावर निर्माण झालेली राष्ट्र या जगामध्ये टिकलेली नाही आणि त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे ज्यांनी आपल्यावरती आपल्या इच्छेविरुद्ध मुस्लिम राष्ट्र म्हणून ज्या पाकिस्तानची निर्मिती झाली, ते अगदी 20-25 वर्षात तुकडे झाले. त्या देशामध्ये आजही लोकशाही नांदत नाही. आजही तिथं लष्करशाही, हुकुमशाही आणि सतत अशांतता आहे. अजूनही पाकिस्तानमध्ये अशांतता आहे. बलुचिस्तानचा कधी तुकडा पडेल हे सांगता येत नाही. आणि म्हणून देशामध्ये बंधुत्व जपणं हा अतिशय महत्त्वाचा संदेश आजच्या अध्यक्षांनी त्यांच्या भाषणातनं दिलेला आहे. यावरती आपण सर्वजण, मला वाटतं की आजच्या या विजय दिनाचं औचित्य साधून हा बंधुत्वाचा हा विचार जो आहे, राष्ट्रनिर्मितीचा विचार आहे, राष्ट्र उभारणीचा विचार आहे, खऱ्या अर्थाने राष्ट्राच्या विकासाचा विचार आहे, तो आपण सर्वजण मिळून पुढे नेऊ अशी या ठिकाणी आपण प्रार्थना करू. आणि आजच्या या सुंदर अशा कार्यक्रमामध्ये च्या आयोजनाबद्दल जिव्हाळा ग्रुपचं मी परत एकदा उपाध्यक्ष, सचिव आणि सर्व टीमचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो. आपण सर्वांनी या ठिकाणी या कार्यक्रमात सहभागी झालात त्याबद्दल आपल्यालाही अभिवादन करतो. आणि मी ऐनवेळेस अध्यक्ष झालो, कारण मी या कार्यक्रमाचा खरा आयोजक होतो. मी सगळ्या कार्यक्रमाच्या नियोजनामध्ये होतो, परंतु ऐनवेळा बाबांची तब्येत, त्यांनाही लवकरात लवकर आराम पडो, आमचे ते मार्गदर्शक आहेत आणि ते आजच्या कार्यक्रमाला उपस्थित न राहिल्यामुळं मी ऐनवेळेस अध्यक्षपदाची धुरा या ठिकाणी सांभाळली. सर्वांना धन्यवाद आणि सर्वांना शुभेच्छा. आपणाला त्रास, आपणाला अभिवादन आणि.